नमस्कार, मी आज बनवणार आहे बटाट्याचा किस. त्याच्यासाठी मी इथे 1 किलो बटाटे घेतलेत. मी आता बटाट्याच्या साली काढून घेते. माझ्या सगळ्या बटाट्याच्या साली काढून झालेल्या आहेत. आता मी बटाटे किसण्यासाठी किसणी घेतली आहे. मी बारीक बटाट्याचा किस बनवणार आहे. माझा एक बटाटा किसून झाला आहे. मी ते पाण्यात ठेवला आहे आता किस. अशा पद्धतीने माझे सगळे बटाटे किसून झालेत. आता मी 2-3 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घेणार आहे. माझा 2-3 वेळा पाण्यातून स्वच्छ किस धुवून झालेला आहे. आता मी एक टोप घेतला आहे, त्याच्यात मी पाणी घेतलं आहे. आता टोप मी गॅसवर ठेवते.
आता ही तुरटी आहे, असेल तर घालायची, नाही तर राहू दे. माझ्याकडे तुरटी आहे म्हणून मी घालणार आहे. मी तुरटीचा एक छोटा तुकडा पाण्यात टाकणार आहे आणि फक्त एक मिनटं असा पाण्यातून फिरवून घेणार आहे आणि परत काढून घेणार आहे. हा तुरटीचा तुकडा मी आता काढून घेतला आहे. आता मी मीठ टाकते. आता पाणी उकळलं आहे, मी त्याच्यात बटाट्याचा किस टाकते. आता मी बटाटा शिजला आहे की नाही म्हणून एक तुकडा काढून असा तोडून बघितला आहे. आता मी ते गाळणीत काढून घेते. जास्त वेळ नाही शिजायला लागत, 2-4 मिनटंच लागतात.
आता मी इथे एक सुती कपडा पसरवते. आता कपड्यावर मी बटाट्याचा किस पसरवते. आता 4-5 दिवस मी बटाट्याचा किस छान उन्हात सुकवून घेतला आहे. हा असा छान सुकलेला आहे. आता गॅसवर मी कढई ठेवते, तेल टाकते आणि बटाट्याचा किस तळून दाखवते. छान असा कुरकुरीत तळला गेलेला आहे. हा माझा बटाट्याचा किस तळून झाला आहे. आता मी त्याच्यावर थोडीशी मिरची पावडर टाकते. छान असा कुरकुरीत माझा बटाट्याचा किस तयार झाला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.